वाघाडी येथे जुन्या वादातून 30 वर्षीय युवकाची कोयता आणि तलवारीचे घाव घालून हत्या. एकाची हत्या केल्याचा गुन्हा शिरावर असलेल्या एका 32 वर्षीय युवकाची दोघांनी धारदार कोयता आणि तलवारीने घाव घालीत हत्या करण्यात आल्याची घटना यवतमाळच्या वाघाडी येथे घडली. मया उर्फ महेश कोल्हेकर असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे, तर रोशन राऊत, उमेश शिरभाते असे मारेकरी दोघांची नाव आहे. मारेकरी आणि मृतक महेश यांच्यात जुना वाद होता, त्यातूनच ही हत्या करण्यात आली. दरम्यान घटनेनंतर ग्रामीण पोलिसांनी तासाभरात दोन्ही मारेकऱ्यांना ताब्यात घेतले. पुढील तपास ग्रामीण पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण अंतर्गत ग्राम वाघाडी येथे एका युवकाची हत्या झालेली आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचून माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता sir, additional SP sir Ashok Thorat sir व SDPO Shri Baisane sir यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ एका तासात ताब्यात घेण्यात आले असून सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. सदर घटनेबाबत डिटेल माहिती घेतली असता सदर आरोपीची गावामध्ये दहशत होती व त्या दहशतीतून याने सदर मयताने आरोपितांच्या आजीला मारहाण करून व यातील दुसऱ्या आरोपीला मारहाण करून त्यांना उकसवल्यामुळे त्यांनी सदर रागातून जुनी एक गंजलेली तलवार व कोयत्याने मारून सदर युवकाची हत्या केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.